लवंगचे फायदे व उपाय. उधार दिलेले पैसे लवकर परत येतात ह्या उपायाने. कुणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरी, पण जर समोरचा व्यक्ती जाण न ठेवत सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल, लवंगचा उपाय नक्की करून बघा. सात लवंग हातात घेऊन मंगळवारी सात वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंग उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवन कुंडात एकवीस लवंग टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी पैसे परत मिळवण्यासाठी. बघा, तो व्यक्ती सात दिवसात स्वतःहून तुमचे पैसे घेऊन तुमच्या दारात येईल.